विदर्भ हा सर्वाधिक तापमानाचा हा प्रदेश आहे. आपल्या चंद्रपूर आणि नागपूरमध्ये सर्वाधिक तापमान आपल्याकडे मोजल्या गेलेलं आहे. म्हणजे चंद्रपूरमध्ये एकोणपन्नास डिग्रीपर्यंत तापमान मोजल्या गेलेलं आहे आणि नागपूरमध्ये जवळजवळ अठ्ठेचाळीसच्या जवळजवळ तापमान गेलेलं याची नोंद आपल्या हवामान विभागाकडे आहे. परंतु हिवाळा आला की आपल्याकडलं तापमान पण तितकंच कमी होतं. यावर्षी हिवाळ्याच्या सुरुवातीलाच पावसाचं सावट असल्यामुळे तापमान कमी झालं नाही, पण आता मात्र डिसेंबरच्या या अठरा सात पंधरा तारखेनंतर तापमान हळूहळू कमी व्हायला लागलेलं आहे. हिमालयामध्ये बर्फवृष्टी होते आहे. राजस्थानमधलं तापमान जवळ तीन ते चार डिग्रीपर्यंत उतरलेलं आहे. दिल्लीचं तापमान सहा डिग्रीपर्यंत आलेलं आहे आणि विदर्भातलं तापमान पण दहा डिग्री ते अकरा डिग्रीपर्यंत आलेलं आहे. येत्या डिसेंबरच्या शेवटी आणि जानेवारीमध्ये हे तापमान पुन्हा कमी होईल आणि थंडीची लाट पण आपल्याकडे विदर्भात येण्याची शक्यता आहे. उन्हाळ्यातलं तापमान आणि हिवाळ्यातलं तापमानातला जो फरक आहे तो आपल्याकडे सर्वाधिक आहे. त्याच्यामुळे नागरिकांनी हिवाळ्यामध्ये आपल्याकडे स्वेटर, मफलर आणि इतर साधनं वापरून तापमान जे कमी झा होत आहे किंवा होईल त्यापासून सावध राहिलं.